नरेडकोच्या वतीनं डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाचा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत समारोप झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, भाजप महानगराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक वर्षा भालेराव, जगदीश पाटील, हेमंत शेट्टी, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, अजित चव्हाण उपस्थित होते. यावेळी नामदार महाजन यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासाकरता शासनाकडून निधी मिळणार असून निश्चितपणे या शहराच्या विकासावर भर पडेल असा विश्वास महाजन यांनी व्यक्त केला.
नरेडको नाशिक यांनी होमथॉन प्रॉपर्टी एक्सपो हा या ठिकाणी घेतलेला आहे. मला वाटतं की नाशिक शहर किती झपाट्याने पुढे चाललेलं आहे, किती ते सुंदर होतं आहे आणि लोकांचे प्रायोरिटी ही नाशिकला जास्त आहे. रिटायरमेंटनंतर लोकांना विचारलं कुठे राहणार आहेत राज्यभरातल्या, तर ते नाशिकचं नाव सांगतायत. राज्यातल्या नाही तर देशातले लोक या ठिकाणी येऊन राहत आहेत, कारण निसर्गाच्या दृष्टी अतिशय सुंदर, अतिशय सुंदर क्लायमेट, वातावरण आणि या ठिकाणची कायदा सुव्यवस्था या सगळ्याच गोष्टी या ठिकाणी अतिशय व्यवस्थित आहेत. पण त्यातही भर टाकणारं म्हणजे ते प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी आहे. आपण बघितलं असेल इथे इमारती कशा गगनचुंबी होत चाललेल्या आहेत. बारा कोटी रुपयापर्यंत फ्लॅट, आता सर्वात महाग फ्लॅट इथला बारा कोटी रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं नाशिकचा विकास हा झपाट्याने होतो आहे. या ठिकाणी न हो यांच्या माध्यमातून अतिशय चांगले प्रयत्न या ठिकाणी चाललेले आहेत. ग्राहकांना अतिशय वाजवी भावात, रास्त भावात जास्त ॲम्युनिटी कशा मिळतील, चांगलं घर कसं मिळेल यासाठी हे सगळे आमचे बिल्डर्स आहेत, हे आमचे बंधू आहेत, यांचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. त्यांच्या या कार्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
होमेथॉन या प्रदर्शनात पंधरा लाखांपासून ते बारा कोटी रुपयांपर्यंतचे फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी नरेडकोच्या माध्यमातून अनेक गृहप्रकल्पांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्याचं मत व्यक्त केलं आहे.
नरेडकोच्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये सर्वात मोठं गृहप्रदर्शन ज्याला होमेथॉन असं नाव देण्यात आलेलं आहे, हे चार दिवसांपासून भरवलेलं होतं आणि नाशिककरांनी ह्या प्रदर्शनाला खूप मोठा अतिशय छान असा प्रतिसाद दिलेला आहे. नाशिक मोठं होतं आहे. नाशिकमध्ये गृहप्रकल्प खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे, मोठमोठे प्रकल्प येत आहेत आणि नाशिकचा विकास चांगल्या पद्धतीने येतो होतोय. पुढच्या कालावधीमध्ये सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून नाशिक अजून वाढणार आहे आणि आता समृद्धी महामार्ग महा महामार्गाच्यामुळे नाशिक आणि मुंबईमधलं अंतर जे आहे ते फक्त दीड ते दोन तास राहणार आहे. त्यामुळे पुण्यानंतर नाशिक शहर जे आहे, मला असं वाटतंय की मुंबईची एक सिस्टर सिटी म्हणून आपण नाशिकला बघत आहोत आणि पुढच्या कालावधीमध्ये नाशिक आणि नाशिकच्या परिसराचा खूप मोठा विकास होईल. मी नरेडकोचं मनापासून अभिनंदन करेल.
की एक चांगलं प्रदर्शन भरून नागरिकांसाठी त्यांच्या मनातलं स्वप्नातलं घर विकत घेण्यासाठी त्यांनी एक चांगली संधी उपलब्ध करून दिली आणि एक उत्कृष्ट नियोजन असलेलं प्रदर्शन आज नाशिककरांना बघायला मिळालं. त्याबद्दल नरेडकोच्या पूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे chairman Deepak Chande, powered by Rungta बिल्डकॉनचे ललित रुंगठा हे लाभले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसेच एल आय सी हाऊसिंग तसेच ऑनलाईन पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचे सहकार्य लाभले आहे. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर, भूषण कोठावदे आदींनी परिश्रम घेतले. नरेडकोनं या प्रदर्शनाच्या निमित्तानं या कालावधीत घर बुक करणाऱ्या नागरिकांना चांदीची नाणी भेट म्हणून देण्यात आली. तसेच भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतास विविध भेटवस्तूही देण्यात आल्या. यावेळी सत्तर हजार नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. रुंगठा ग्रुपचे मॅनेजर अभिषेक बुवा यांनी ग्राहकांचा प्रतिसाद मिळाल्यानं समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, माझं नाव अभिषेक बुवा. मी रुंगठा ललित रुंगठा ग्रुपमध्ये डायरेक्टर आहे आणि अ, नरेडको प्रेझेंट्स होमेथॉन जे प्रॉपर्टी एक्सपो आयोजित केलं आहे डोंगरे वसतिगृहावरती, तिकडे अ, लोकांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद भेटला आहे आणि मी नरेडकोला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि अ, येणाऱ्या वर्षामध्ये पण असेच अजून एक्झिबिशन ऑर्गनाईज करो, तर त्यांच्या त्या- त्या- त्याच्यासाठी आमचा नेहमी पाठिंबा राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन. आज पंचवीस डिसेंबर, शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी साडेसात वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास चारशेपर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे. पण साधारण साडेआठ नऊ किंवा साडेनऊपर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल आणि जवळजवळ सत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावा आणि नेहमी आपण भेटत राहू. धन्यवाद.
पाच दिवसीय या प्रदर्शनाला सत्तर हजार नागरिकांनी भेट दिली, तर चारशे पन्नास प्रॉपर्टीजचं बुकिंग करण्यात आले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.